रायगड जिल्हा रोहा तालुक्यातील नाना शंकरशेठ रोड येथे नगरपरिषद हद्दीतील 17 घर कारव्यालगत असलेली मालकीची घरं ही कायमस्वरूपी नावावर होण्यासाठी ग्रामस्थांची मागणी. रायगड जिल्हा रोहा नगरपरिषद येथील नाना शंकर रोड लगत असलेली झोपडपट्टी समोरील कालव्यालगत असणारी 17 घरे आहे. या घरांमध्ये नागरिक अनेक वर्षापासून हे या ठिकाणी वास्तव्यास आहेत आणि या वास्तव्यास असलेल्या नागरिकांसाठी इथं असणारे नगरसेवक समीर सकपाळ, शिल्पाताई धोत्रे व इतर सर्व नगरसेवक यांच्या माध्यमातून वारंवार शासनाकडे मागणी केली होती, परंतु शासनानं अद्याप तरी लक्ष दिलं नव्हतं. परंतु पुन्हा याकरता खासदार सुनील तटकरे यांच्याकडे दिनांक 9 फेब्रुवारी रोजी येथील माजी नगरसेवक समीरभाई सकपाळ व शिल्पाताई धोत्रे यांनी खासदार सुनील तटकरे यांना प्रत्यक्षात भेटून निवेदन दिलं. घरे नावावर होण्यासाठी लेखी अर्ज देऊन मागणी केली. या मागणीचं तात्काळ खासदार सुनील तटकरे यांनी दखल घेऊ रोहा नगर परिषदेचे मुख्य अधिकारी व प्रांताधिकारी यांना फोन करून संपर्क साधून ही घरं लवकरात लवकर नावावर करण्यासाठी लागणारी कागदपत्र जमा करून लवकरात लवकर त्यांची दखल घेऊन पूर्तता करण्यात यावी अशा सूचना अधिकाऱ्यांनी दिल्या. त्यामुळे माजी नगरसेवक समीर सकपाळ यांनी खासदार सुनील तटकरे यांचे आभार मानले. Vista news Marathi, Sagar Jain, Raigad.
सरकारने जी योजना काढलेली आहे तर सरकारी जमिनीवरती असणारी अतिक्रमित घरं ही त्यांच्या मालकीची करून देता येतात. मी नगरसेवक असताना त्या संदर्भातले जनरल बोर्डामध्ये सर्व ठराव घेतलेले आहेत. 2021 साली ती 17 जी घरं आहेत त्या 17 घरांची मोजणी आपण सर्वेअरकडनं करून घेतली आणि ती प्रोसिजर चालू केली होती आणि त्याच्यानंतर आमची मुदत संपली. आमची मुदत संपल्यानंतर तो प्रश्न प्रलंबित राहिला. खासदार सुनील तटकरे साहेबांना काल मी निवेदन दिलं आणि सांगितलं की ह्या 17 घरांचा प्रश्न जो आहे प्रलंबित आहे, तर पत्रकारां तुमच्या समोरच तटकरे साहेबांनी मुख्याधिकारी रोहा आणि प्रांत अधिकारी रोहा यांना तुमच्या समोर फोन लावला आणि ती प्रोसिजर जरा जलद गतीने करावी अशी त्यांनी त्यांना सूचना दिल्या.
त्याकडून तुमची अपेक्षा काय? तुम्हाला तुमचा बघण्याचा दृष्टिकोन कसा असेल की किती वेळात व्हायला हवं?
माझी अपेक्षा अशी आहे का भूमी अभिलेखकडनं मोजणी झालेली आहे. नगरपालिकेचे जे ठराव पाहिजे होते ते मी, शिल्पाताई धोत्रे, स्नेहाताई आमरे आम्ही सगळ्यांनी ते ठराव दिलेले आहेत. त्यामुळे आता ही प्रोसिजर आहे ही लवकरात लवकर व्हावी आणि त्या जागेचे आणि त्या घरांचे मालक तिथे राहणारे रहिवासी व्हावेत ही माझी प्रामाणिकपणाची इच्छा आहे. माझ्या प्रभागातील श्रीकांत ओक यांच्या घरापासून झोरे आणि गुडेकर यांच्या घरापर्यंतचा डांबरीकरणाचं टेंडर मंजूर झालं होतं, पण लोकसभेची आचारसंहिता लागली, विधानसभेची आचारसंहिता लागली, त्यामुळे टेंडरची मुदत संपली. तर तो रस्ता पुन्हा टेंडर काढावं आणि नाना शंकरशेठ रस्ता हा डांबरीकरण करावा हे निवेदन मी काल माननीय तटकरे साहेबांना दिलं.
आणि माजी नगराध्यक्ष संतोषजी पोटफोडे यांनी आपल्या रोह्यामध्ये काही ठिकाणी कमी दाबाने पाणी पुरवठा होतो, त्यामध्ये माझ्या प्रभागातील नाना शंकरशेठ रस्ता या इथे कमी दाबाने पाणी पुरवठा होतो, तर त्या संदर्भातही माननीय तटकरे साहेबांना निवेदन आम्ही सर्व नगरसेवकांनी दिलं. तटकरे साहेबांनी या संदर्भात मी ताबडतोब मीटिंग लावतो आणि ह्याविषयी जे काय सोल्युशन काढता येईल ते काढतो असं काल आपल्याला आश्वासन दिलं. हे सगळं काम करत असताना माननीय नगराध्यक्ष संतोष पोटफोडे, माझे सर्व सहकारी नगरसेवक स्नेहाताई आमरे, शिल्पाताई धोत्रे, महेंद्र गुजर, ज्येष्ठ नगरसेवक अहमदभाई दर्जी, महेशजी कोलटकर, मयूरजी दिवेकर, गीताताई पडवळ हे सर्व मला नेहमी सहकार्य करतात. आणि नगरपालिकेचा विकास करताना, विकास कामे करताना माननीय खासदार तटकरे साहेब आम्हाला वेळोवेळी मदत करतात. कालही मी निवेदन दिल्यानंतर त्या संदर्भात त्यांनी लगेच ऍक्शन घेऊन या संदर्भात मीटिंग लावा आणि लवकरात लवकर हे काम मार्गी लावा असा सूचना त्यांनी अधिकाऱ्यांना दिला. रोहा नगरपालिकेचं काम करताना माननीय नामदार आदितीताई तटकरे आणि तरुणांचे लाडके असणारे अनिकेतभाई तटकरे हेही आम्हाला दरवेळेला मदत करतात, त्यांचा मी खूप आभारी आहे.
हे गेले अनेक वर्ष आम्ही या झोपडपट्टी राहत होतो, गावठण आहे. आम्ही प्रत्येक याला आम्ही जाऊन अर्ज वगैरे या नगरसेवकामार्फत आम्ही नगरपालिकेला देत होतो, जेणेकरून आमची नावं घरं ही आमची नावं व्हावी त्यासाठी आम्ही पूर्ण प्रयत्न केले. त्याच्यात समीर सपकाळ, शिल्पाबाई धोत्रे हे होते, त्यांनी आम्हाला सहकार्य केले. त्याचे आम्हाला लवकरात लवकर आम्हाला सहकार्य करावं सरकारने आणि आमची घरं नावावर करून द्यावी.
बरेच वर्ष आम्ही इथे राहतो. आता वय झालं, मुलांच्या नावावर घरं करून द्यावी शासनाने. समीरभाई आहेत, धोत्रेताई आहेत, त्यांना पण संमती द्यावी लवकरात लवकर, ही विनंती आहे.
आम्हाला पण वाटतं, आमच्या ह्या सासूबाई आहेत, त्यांनी सांगितले ते पण बरोबरच आहे. कारण आम्हाला पण असं वाटतं की आम्हाला पण असं स्वतःचं घर असावं म्हणून.
आमची घरं नावावर हवी हीच आमची इच्छा आहे, कारण का आम्ही भरपूर वर्ष झाले इथंच राहतो. हां, एक वर्ष मोजणी पण केलेली आहे, ती मोजणीचं काम अर्धवट राहिलेलं आहे, तो काम पूर्ण करावा. समीर भाई, आदित आपल्या अशी धोत्रेताई हे दोन्ही येऊन आमचं काम केलेलं आहे. तो काम जो अर्धवट राहिले म्हणजे जो राहिलेला आहे तो पूर्ण होऊन द्यायची ही आमच्या आमची घरं नावावर करून द्यावी, हे आमच्याकडे साहेबांच्या सगळे साथ आणि भाईंकडं विनंती आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.